अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 6 सप्टेंबर 2024, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. हरतालिकेच्या तिथीला विवाहित आणि स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. तसेच अविवाहित मुली आपल्या मनपसंत जोडीदार मिळण्यासाठी हे व्रत करत असतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिका व्रत हे साजरे केले जाते. या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. या दिवशी व्रतासोबतच आणि या पूजेसोबतच वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही अत्यंत प्रभावी असे उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हरतालिकेचं व्रत सकाळी किंवा प्रदोष समय तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही सकाळी करून घ्यायचं, पण 12च्या नंतर हे व्रत करायचं नाही. नंतर हे व्रत तुम्हाला प्रदोष समयला करायचं आहे. प्रदोष वेळेला तुम्हाला हे व्रत करायचं आहे. सकाळी किंवा सायंकाळी हे व्रत तुम्हाला करायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला वरई अजिबात खायची नाही. तुम्हाला आता काही सहन होत नसेल, तुम्हाला काही टॅबलेट्स वगैरे असेल तर त्यामुळे तुम्ही दूध वगैरे असं ज्यूस सेबचा वगैरे घेतलं तरीही चालेल, पण वरई किंवा असं म्हणजे आपण साबुदाणा खिचडीसुद्धा या व्रताला तुम्हाला चालणार नाही, कारण त्यामध्ये शेंदी मीठ असते, त्यामुळे हे वर्ज्य मानले जाते. हे त्या दिवशी खाल्लं नाही जात, त्यामुळे तुम्ही फलाहार हे घेऊ शकता तुमच्या तब्येतीनुसार. आणि या दिवशी हरतालिकेचं व्रत केलं पण ऐकलं तरी पण हे व्रताची कथा जर तुम्ही ऐकली नाही तर हे व्रत तुमचं अपूर्ण ठरलं जातं. त्यामुळे हे हरतालिकेचं व्रत करून ही कथा तुम्हाला ऐकायचीच आहे या दिवशी तुम्हाला. आणि पूजेजवळ दिवसभर अखंड दिवा लावायचा आहे. हरतालिकेची पूजा करण्याच्या अगोदर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. असं केल्याने व्रतामध्ये कोणतेही अडथळे येत नाहीत. या दिवशी आपल्याला काही वस्तू या चुकूनही करायच्या नाहीत. पहिली चूक म्हणजे महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नये या दिवशी. यानंतरची पुढची चूक म्हणजे उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये. झोपण्याऐवजी नामस्मरण करा या भजन कीर्तन तुम्ही करू शकता, पण त्या दिवशी तुम्हाला झोपायचं नाही. आता बऱ्याच महिलांना दुपारी काम वगैरे झाल्याच्या नंतर झोपायची सवय असती, पण या दिवशी हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला झोपायचं नाही. त्याऐवजी तुम्ही नामस्मरण, काही कथा ऐका, असं काही करून तुम्ही दिवसभर तुम्ही करू शकता. पहा, उपवास म्हटलं की दुपारच्या वेळेस स्त्रिया आराम करत असतात, पण असं करायचं तुम्हाला नाही. जास्तीत जास्त तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. या दिवशी कोणाशी भांडण करायचं नाही, डोकं शांत ठेवायचं आहे.
आणि या दिवशी नवऱ्याशी खोटं बोलायचं नाही, आपल्या पतीशी खोटं बोलायचं नाही. आपण त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी हा उपवास करत असतो, त्यामुळे ह्याचं पालन तुम्हाला आवश्यक करायचं आहे. पूजा करताना आसनावरती बसायचं आहे, नाहीतर ही पूजा धरणी मातेला समर्पित होते. कोणतीही पूजा करण्याच्या पहिले तुम्हाला आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसूनच तुम्हाला पूजा करायची आहे. आपण कोणतीही करो, हरतालिकेची करो या कोणतीही तुम्ही जे पूजा करता, कधीही आसन घेतल्याशिवाय तुम्हाला ही पूजा कोणतीच करायची नाही आहे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजेच्या दिवशी तुम्ही ही वाळू, फुले जे वस्तू तुम्ही अर्पण केल्या होत्या ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी पूजा झाल्याच्या नंतर आपण वाळू, ते फुलं वगैरे असतात ते असं कुठेही टाकून देऊ नका, असं कचरा पेटीत कुठेही टाकून देऊ नका, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. जेवढं आपण पूजा करताना जेवढं आपण प्रामाणिकपणे कोणतीही गोष्ट करतो तेवढीच प्रामाणिकपणे ते आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करून केली पाहिजे, नाहीतर असं कुठं टाकलं असं नका करू. कारण आपण पूजा करताना किती ती वाळू वगैरे धुवून सगळ्या वस्तू धुवून आपण पूजाला बसत असतो, त्यामुळे तुम्हाला ह्याचं एक पालन करायचं आहे. आणि पूजाला बसण्याच्या पहिले सर्व साहित्य तुम्हाला जवळ घ्यायचं आहे, कारण पूजाच्या वेळे बसल्याच्या नंतर काही घ्यायला बार बार उठायचं नाही आहे तुम्हाला, त्यामुळे तुम्ही सर्व वस्तू जवळ घेऊनच पूजेला बसायचं आहे. याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि त्या दिवशी डोकं शांत ठेवायचं आहे, कोणाशीही भांडण वगैरे करायचं नाही, जोरात घरामध्ये आरडाओरड तुम्हाला करायची नाही आहे. त्या दिवशी डोकं शांत ठेवायचं आहे, कोणाशी भांडण वगैरे करायचं नाही. आणि तुमचं डोकं शांत राहत नसेल त्यामुळेच तुम्हाला नामस्मरण हे करायचं आहे. या गोष्टीचं काही हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला हे पालन करायचं आहे. अत्यंत ह्या सोप्या गोष्टी आहेत. आणि हरतालिकेची पूजा सुरू करण्याच्या पहिले तुम्हाला गणपती बाप्पाची विधियुक्त पूजा करून घ्यायची आहे. आणि नागिलीचे पानं आपण पूजेला ठेवतो त्याची काय करायची आहे, दांडी आहे ते देवीकडे करायची आहे, माता पार्वतीकडे करायची आहे. ठेवताना अशा पद्धतीने तुम्हाला आणि त्यावर तुम्हाला ओटीचं सामान ठेवायचं आहे, खारी, खोबरं, हे सर्व 5 वस्तू तुम्हाला प्रत्येक पानावरती ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने हे हरतालिकेचं व्रत आहे ते करायचं आहे आणि या गोष्टीचं काही पालन करायचं आहे आपल्याला त्या दिवशी. आणि फलाहार जे आहे ते मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला घ्यायचं आहे, तुमच्या तब्येतीनुसार घ्यायचं आहे. आणि हे व्रत तुम्हाला सकाळी तर करायचं आहे, नाही तर तुम्हाला सायंकाळी तर हे व्रताचं पूजा करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हरतालिकेचे व्रताचा उपवास इथं करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.